Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली पंचवीस जुलै रोजी श्रावण महिना सुरू होत आहे. पंचवीस जुलै ते बावीस ऑगस्ट म्हणजेच पोळ्यापर्यंत या दरम्यान श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान भोलेनाथांची सेवा करायची आहे, कारण श्रावण महिना हा समर्पित असतो भोलेनाथांच्या सेवेसाठी. नाथांची आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती अखंड कृपा राहण्यासाठी, दुःख, दारिद्र्य, भय, शोक, अपघात, अकस्मात मृत्यू यापासून आपलं, आपल्या कुटुंबियाचं रक्षण होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान भोलेनाथांची सेवा आपण करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण काय करावं, भगवान भोलेनाथांना कसं प्रसन्न करावं, त्यांची कोणती सेवा करावी, कुठलं पारायण करावं, कुठल्या ग्रंथाचं पठण करावं, कुठली स्तोत्र मंत्र पठण करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा आणि ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्रावण महिन्यामध्ये फक्त सोमवारीच भगवान शंकराची किंवा शिवलिंगाची पूजा करावी, अभिषेक करावा किंवा मंत्रस्तोत्र पठण करावी असं आहे का? नाही. श्रावणातील प्रत्येक दिवस हा भोलेनाथांच्या सेवेसाठी समर्पित आहे. आपण श्रावणाच्या प्रत्येक दिवशी शिवलिंगावरती अभिषेक करू शकता, स्तोत्र मंत्र पठण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये जेवढी जास्त आपण भगवान शंकरांची पूजा कराल, सेवा कराल, वर्षभर आपल्या घरामध्ये सर्व प्रकारची भरभराट राहील, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आता आपण बघूया या महिन्यामध्ये कुठलं पारायण आपण करू शकता. शिवलीलामृत या भगवान शिवाची महिमा सांगणारा हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथाचं प्रत्येकानं श्रावण महिन्यात पारायण करावं. रोज दोन अध्याय याप्रमाणे सात दिवसांमध्ये हे पारायण पूर्ण होईल. हे पारायण कसं करायचं, याचे नियम काय आहेत, अशी सर्व माहिती, पूजा मांडणीविषयी माहिती आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. आपण तो व्हिडिओ बघून अगदी त्याच पद्धतीनं शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण अवश्य करा. ज्याला ज्याला शक्य होईल त्यांना अवश्य करावं. आपली कुठलीही मनोकामना असेल, संकल्प करताना बोलून दाखवायचं, भोलेनाथाला विनंती करायची, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल शिवलीलामृत ग्रंथाचं एक तरी पारायण आपण श्रावण महिन्यामध्ये अवश्य करावं. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय अवश्य पठण करा. प्रत्येक सोमवारी आपण करू शकता किंवा दररोज एक वेळा जर आपण अकरावा अध्याय पठण केला, शिवलीलामृत ग्रंथाचं संपूर्ण पारायणाचं फळ आपल्याला मिळेल. अशी अकराव्या अध्यायाची महती आहे. दुसरं असं, नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या म्हणजेच शिवलीलामृत ग्रंथातील पंधरावा अध्याय, या अध्यायाचं पठण आपण करू शकता. नित्यसेवेमध्ये श्रावण महिन्यामध्ये रोज आपण या बेचाळीस ओव्यांचं पठण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांच्या सेवेसोबतच नवनाथ महाराजांची सेवा केली जाते. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं, ज्याला कल्पतरू म्हणतात, सर्व प्रकारच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा असा हा ग्रंथ आहे. याचं पारायण जर आपल्याला शक्य झालं अवश्य करा. चाळीस अध्याय आहेत. साप्ताहिक किंवा नऊ दिवसांचं पारायण केलं जातं.
पारायण कसं करायचं, कोणते नियम आहेत, पूजा मांडणी कशी करायची, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ चॅनलवर आहे. आपण तो बघून त्या पद्धतीनं पारायण अवश्य करा, प्रत्येकानं करा. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी काय करायचं, श्रावण महिन्यामध्ये रोज आपण चाळीसाव्या अध्यायाचं पठण करा. आपली कुठलीही अडचण असू द्या, समस्या असू द्या, मनोकामना असू द्या, नक्की पूर्ण होईल. संकल्प करून किंवा संकल्प न करता श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं पठण करा, मनोभावे करा. मुलामुलींचे विवाह जर अडले असतील त्यांच्यासाठी संकल्प करून किंवा त्या मुलांनी किंवा मुलींनी संकल्प करून अठ्ठावीसावा अध्याय नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अठ्ठावीसाव्या अध्यायाचं रोज पठण करा. आपल्याला अनुरूप मनासारखा जोडीदार नक्की मिळेल. संक्षिप्त नवनाथ ही नऊ अध्यायांची पोथी आहे. दिंडोरी प्रणित आध्यात्मिक मार्गाची ही पोथी आहे. या पोथीचे देखील पाठ आपण करू शकता. अगदीच काही शक्य नाही झालं, शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं रोज एकशे आठ वेळा पठण करा. म्हणजेच एक माळ पठण करायचं असं रोज श्रावण महिन्यामध्ये आपण या मंत्राचं पठण करा. ही देखील तितकीच प्रभावी सेवा आहे. नुकताच गुरुपौर्णिमा उत्सव आपण साजरा केला. गुरुचरित्राचं पारायण आपल्यापैकी बऱ्याच जणांनी केलं असेल. ज्यांना शक्य नसेल झालं, श्रावण महिन्यामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचे पाठ करू शकता. आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करू शकतो का? अवश्य करावेत. शिवलिंगाची पूजा श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाचं जे प्रतीक असतं शिवलिंग आपल्या देव्हाऱ्यात असेलच, नसेल श्रावण महिन्यामध्ये अवश्य आपल्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग स्थापित करा. दगडाचे असेल अतिउत्तम किंवा पितळाचे पंचधातूचे शिवलिंग मिळाले तर आपल्या देव्हाऱ्यात स्थापन करावं. शिवलिंगाची श्रावणात रोज पूजा करावी. शुद्ध जलानं, पंचामृतानं किंवा दुधानं शिवलिंगाला रोज स्नान घालायचं. ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करून किंवा शिवमहिम्न स्तोत्र पठण करून किंवा रुद्राध्याय पठण करून रुद्राभिषेक करा. ज्याला रोज रुद्राभिषेक शक्य असेल त्यांना अवश्य करावा, नसेल शक्य प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये अवश्य करावा. रुद्राभिषेक कसा करायचा संपूर्ण पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तसंच मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल, त्या पद्धतीनं आपण रुद्राभिषेक अवश्य करावा. रुद्राभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ जमा होतं हे तीर्थ घरातील सर्व व्यक्तींनी प्राशन करावं प्रसाद म्हणून. आपल्या घरामध्ये सतत भांडणं असतील, कलह असेल, शांतता नसेल, लहान मुलं चिडचिड करत असतील, त्यांचं अभ्यासात लक्ष नसेल, त्यांना कुठलं व्यसन लागलं असेल किंवा त्यांची एकाग्रता होण्यासाठी म्हणून किंवा जर कोणाला घरामध्ये व्यसन असेल त्याचं व्यसन सुटण्यासाठी हे तीर्थ महिनाभर त्यांना अवश्य प्यायला द्यावं. म्हणजेच रोज किंवा दर सोमवारी रुद्राभिषेक करायचा आणि रुद्राभिषेक झाल्यानंतर हे जे तीर्थ असतं हे तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्यावं. नक्की त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या वागणुकीमध्ये बदल होईल, त्याचं व्यसन सुटण्यासाठी मदत होईल. अनेक जणांना रुद्राभिषेकाचा अनुभव आलेला आहे. आपण देखील ही सेवा अवश्य करा. दररोज अशा पद्धतीनं आपण शिवलिंगाची पूजा करा. सोमवारी पूजा करावी, अभिषेक करावा, रुद्राभिषेक करा, नैवेद्य दाखवावा, भोलेनाथाची आरती करावी. आता श्रावणामध्ये आपण कोणकोणती स्तोत्र पठण करू शकतो?
भगवान शिवाची जी स्तोत्र आपल्याला माहिती असेल आपण त्यापैकी कुठल्याही स्तोत्राचं पठण करू शकता. जसं शिवस्तुती किंवा शिवकवच. शिवकवच रोज जर पठण केलं, अपघात, अकस्मात मृत्यू यापासून आपल्या कुटुंबाचं भगवान भोलेनाथ स्वतः रक्षण करतील. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र भगवान शिवाचं आवडतं स्तोत्र आहे, या स्तोत्राचं पठण करू शकता. रुद्राध्यायाचं आपण पठण किंवा श्रवण केलं तरी चालेल. आपल्या या चॅनलवरती रुद्राध्याय देखील आहे, आपण तो लावून द्या, सोबत पठण करण्याचा प्रयत्न करा किंवा श्रवण केलं तरी चालेल. रामरक्षा स्तोत्रातील पहिले जे दहा श्लोक आहेत या दहा श्लोकांचं आपण श्रावण महिन्यामध्ये रोज पठण करावं. त्यानंतर शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच भगवान शिवाची एकशे आठ नावं, या शिव अष्टोत्तर शतनामावलीचं आपण रोज पठण करा. पठण करत असताना आपण शिवलिंगावरती वेगवेगळे जे पदार्थ असतात, जसे पांढरी फुलं किंवा बेलपान किंवा एकशे आठ वेळा शुद्ध जल व्हायचं किंवा एकशे आठ वेळा पंचामृत व्हायचं किंवा एकशे आठ वेळा दूध अर्पण करायचं, अशा पद्धतीनं आपण शिव अष्टोत्तर शतनामावली पठण करून शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. भगवान शिवाला भोलेनाथ म्हटलं जातं, भोळाशंकर म्हटलं जातं. असाच भोळा भाव, अशीच भोळी भक्ती शिवाला आवडते. आपल्याला जे जे शक्य होईल आपण मनोभावे करा. तसंच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान शिवाला शिवलिंगावरती विशिष्ट धान्याची शिवामूठ अर्पण केली जाते. आपण देखील प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करावी. शिवामूठ कशी अर्पण करायची, त्यावेळी कुठला मंत्र म्हणायचा, हा व्हिडिओ देखील मी चॅनलवर लवकरच अपलोड करेल. आपण तो बघून त्या पद्धतीनं प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ अवश्य अर्पण करावी. आता मंत्र साधनेविषयी कुठले मंत्र आपण या श्रावण महिन्यात पठण करू शकता, त्यामध्ये महिलांनी नमः शिवाय हा पंचाक्षरी शिवपंचाक्षरी मंत्राचं पठण करायचं. पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करा. त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचं पठण करा. रुद्रमंत्र ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचं आपण पठण करू शकता. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मोक्षीयमामृतात् या मंत्राचं रोज पठण करा. एकशे आठ वेळा जर आपण या सर्व मंत्रांचं पठण केलं अतिउत्तम. नाही शक्य झालं अकरा वेळा एकवीस वेळा मनोभावे एकाग्रतेनं या सर्व मंत्रांचं पठण करावं. तर एवढी सगळी जी सेवा आहे आपण अवश्य करावी. यातील जी जी शक्य होईल ती सेवा आपण दररोज करण्याचा प्रयत्न करा, नित्य नियमानं करा. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी शंकराची, भगवान भोलेनाथाची जी जी सेवा आपल्याला जमेल आपण मनोभावे करावी. भोलेनाथांच्या चरणी हीच प्रार्थना की आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील, अडचणी असतील, भोलेनाथांच्या कृपेनं या सर्व दूर व्हाव्यात, त्यातून आपल्याला नक्की मार्ग मिळेल.
माहिती जर आपल्याला आवडली असेल शंकर भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. श्रावण महिन्यातील सर्व जे सणवार आहेत त्याच्या शास्त्रोक्त माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.